महायुतीचे उमेदवार सुनील कांबळेजी आहेत, सिटिंग MLA. आणि परत एकदा मी सगळ्या डॉक्टर्स आणि प्रोफेशनल लोकांना रिक्वेस्ट करायला या ठिकाणी आलो होतो की आमचे महायुतीचे उमेदवार श्री सुनील कांबळेजी यांना बहुमताने परत एकदा लोकांना निवडून द्यावं. गेल्या 5 वर्षामध्ये त्याने केलेलं काम आणि महायुतीच्या सरकारने केलेलं काम हे लोकांसमोर आहे. त्यांच्या मतदारसंघातलं काम असेल किंवा महाराष्ट्रातलं काम असेल, कारण माननीय मोदीजीच्या डबल इंजिन सरकारच्या खालीच महाराष्ट्रातील विकास हा झालेला आहे. पूर्ण महाराष्ट्रात असेल, पुण्यात असेल, जे इन्फ्रास्ट्रक्चर डेव्हलपमेंट आणि ह्युमन डेव्हलपमेंट जर कधी झाली असेल तर ती फक्त आणि फक्त या काळात झालेली. म्हणून माझी रिक्वेस्ट आहे की परत एकदा श्री सुनीलजींना आमदार म्हणून विधानसभेत पाठवा, ही रिक्वेस्ट करायला मी इथं आलो.
काय वाटतं, महाराष्ट्रातला निकाल काय राहील?
पूर्ण महाराष्ट्रात वेगवेगळ्या जिल्ह्यामध्ये मी प्रवास करत आहे. मागचे 10-12 दिवस एकदम चांगला रिस्पॉन्स आहे. लोक जे जे भेटतील ते सांगतात, लाडल्या बहिणी पण सांगतात आमचा आशीर्वाद तुम्हाला आहे. सिनियर सिटीजन सगळे सांगतात की आम्ही सगळेजण महायुतीसाठी आहोत, नरेंद्र मोदीजींसाठी आहोत. त्यामुळे मला खात्री आहे की परत महायुतीचं सरकार आपल्या महाराष्ट्रात येणार.
बटेंगे तो कटेंगे यावर विरोधक खूप मोठ्या
सबका साथ सबका विकास हे पण आमचं ब्रीदवाक्य आहे, त्याच्यावरती ते कधीच बोलले नाहीत. आम्ही सबका साथ सबका विश्वास सातत्याने करत आलेलो आहे आणि सगळ्यांचा विकास पण केलेला आहे. ही तर केवढी मोठी गोष्ट आहे आणि पूर्ण जम्मू काश्मीरपासून कन्याकुमारीपर्यंत कुठलाही विकास करत असताना आम्ही कधीही कोणाला अडवलेलं नाही आहे.
ठिकाणी गोव्याचे मुख्यमंत्री आदरणीय प्रमोदजी सावंत साहेब आपल्याकडे आले. खरं तर मी आपली माफी मागतो, मला कार्यक्रमातून इकडे यायला उशीर झाला. सर्व डॉक्टर बंधू भगिनींचा मी मनापासून आभार मानतो. भारतीय जनता पार्टी आणि महायुतीच्या पाठीशी आपण उभे राहिला त्याबद्दल पुन्हा एकदा आपला आभार मानतो. खरं तर आपला समाजाशी एकदम निगडीत संबंध असतो. प्रत्येकाच्या तब्येतीची काळजी घेणारे, आपण समाजाची काळजी घेणारे आपला डॉक्टर वगैरे. खरं तर मी आरोग्याच्या दृष्टीने कोविडच्या काळापासून खूप काम करतो. सर्व हॉस्पिटलशी माझा दररोज संबंध येतो. अशा ह्याच्यात आपण खूप काम करणारी मंडळी, समाजाशी निगडीत असणारे आपण आहात. तर सर्वांना एकदा खरं तर मनापासून आभार मानतो. या ठिकाणी भारतीय जनता पार्टी महायुतीच्या पाठीशी आपण उभे राहिला त्याबद्दल पुन्हा एकदा मी मनापासून आपला आभार मानतो, थांबतो. जय जय महाराष्ट्र.
सर, कोविडच्या काळामध्ये आमचे हे जे सगळे विद्यार्थी होते, वैद्यकीय आघाडीचे डॉक्टर होते, स्वास्थ्य स्वयंसेवक अभियानाच्या अंतर्गत प्रत्येकाने जीवाची पर्वा न करता सर्व महाराष्ट्रभर काम केलं. तसंच आता DCM ऑफिसमधून रुग्णमित्र अभियान म्हणून आपण चालू केलेलं आहे की प्रत्येक गावामध्ये एक रुग्णमित्र असावा आणि तो हॉस्पिटल आणि रुग्णांमध्ये कॉर्डिनेशन करणारा आणि रुग्णांना मदत करणारा असावा, असे आमच्या विद्यार्थी आघाडीचे अनेक विद्यार्थी हे रुग्णमित्र आहेत, या ठिकाणी बसलेले आहेत. जर जीवाउदार होऊन आपण लोकांना वाचवतोय तर देश वाचवण्यासाठी आपल्याला मतदान करण्याची गरज आहे आणि मतदान करण्यासाठी आपल्याला कुठला चांगला पक्ष आहे, मोदीजींचे हात बळकट करायचे तर आपली महायुती आहे आणि त्यासाठी आपण जीव ओतून काम केलं पाहिजे. त्यासाठी आपल्या सर्वांना काम करायचं आहे. खरं तर आपण सर्वजण परिसमाजासाठी चे पदाधिकारी, अध्यक्ष या ठिकाणी आलेले आहेत. तर येत्या 20 तारखेला आपण तर मतदान करणार आहातच, पण आपल्या हॉस्पिटलमधील आपला स्टाफ असेल, आपल्या परिसरातील लोक असतील, त्या ठिकाणी फक्त म्हटलं की यावेळेस महायुतीचं वार आहे, आपलं सरकार चांगल्या पद्धतीने येणार आहे, एवढं जरी म्हटलं तरी त्यांना कळत असतं की आपण कुणाला मतदान करायचं आहे आणि ते काम आपल्याला देश, देव आणि धर्मासाठी यावेळेस आपल्याला करायचं आहे. आपल्या
मतदारसंघामध्ये भारतीय जनता पार्टीचे माननीय सुनीलभाऊ कांबळे अधिकृत उमेदवार म्हणून आहेत. कॅन्टोन्मेंट बोर्डामध्ये गेल्या 5 वर्षामध्ये सुनील भाऊंनी चांगल्या प्रकारे काम केलं असल्यामुळे, झोपडपट्टीमध्ये सुधारणा केल्यामुळं त्यांच्याकडं बघण्याचा दृष्टिकोन लोकांचा चांगल्या प्रकारे आहे. आणि महाराष्ट्र सरकारने एकनाथ शिंदे, देवेंद्र फडणवीस आणि अजितदादा पवार यांनी जो कामाचा तडाखा लावला आहे, लाडकी बहीण, नंतर पंतप्रधान योजना, शहरी गरीब योजना, या योजनेच्या मार्फत लोकांना कार्यकर्त्यांच्या नावाने विमा, 5 लाखाचा विमा हा काढून दिलेला आहे. महानगरपालिकेच्या माध्यमातून शहरी गरीब पीक कार्ड काढून नागरिकांसाठी प्रत्येक झोपडपट्टीमध्ये कार्ड काढून दिल्यामुळे प्रत्येक झोपडपट्टीमध्ये नागरिकांना व्यवस्थित औषध उपचार मिळतात. त्याच्यामुळं सुनील कांबळे हे चांगल्या प्रकारे कॅन्टोन्मेंट बोर्डामध्ये प्रचंड बहुमताने निवडून येतील, हाच आमचा निर्धार आहे.
नमस्कार, मी डॉक्टर मनीषा जाधव. आज आम्ही इथे आपले जे विद्यमान आमदार आहेत कॅन्टोन्मेंट भागाचे सुनील कांबळे यांच्या प्रचारार्थ आम्ही इथे सगळे जमलेलो आहोत. आता ते पुन्हा एकदा निवडणुकीसाठी उभे आहेत आणि आम्हाला खूप खात्री आहे की यंदा परत एकदा ते निवडून येतील, बहुसंख्य मताने ते निवडून येतील, कारण त्यांनी गेल्या 5 वर्षामध्ये अतिशय छान काम केलेलं आहे. अनेक विकास कामं या भागामध्ये त्यांनी केलेली आहेत. सर्व जनतेचा पाठिंबा त्यांना आहे आणि निश्चितच डॉक्टरांसाठी असेल किंवा इतर सगळ्या समाजातील अनेक घटकांसाठी त्यांनी अनेक विकास कामं या भागांमध्ये मागील 5 वर्षामध्ये केलेले आहेत. आणि त्यामुळे आमचा सगळ्या एक सामान्य माणूस म्हणून आमचा सगळ्यांचा सपोर्ट त्यांना कायम राहील. ते पुन्हा एकदा निवडून येतील असा विश्वास वाटतो. जय.
पुणे कॅन्टोन्मेंट मतदारसंघ हा पारंपरिक मतदारसंघ आहे. त्या मतदारसंघाचे सर्व मतदार हे सुद्धा पारंपरिक आहेत. सुनील भाऊंना मिळालेले प्रतिस्पर्धी हे सुद्धा पारंपरिक आहेत. आता त्या प्रतिस्पर्ध्याची पडण्याची हॅट्रिक आणि कांबळे बंधूंची जिंकण्याची हॅट्रिक ही पण पारंपरिक पद्धतीने होणार आहे आणि मला तरी वाटतं की ही निवडणूक सुनील भाऊ सहजपणे जिंकतील.
राहणार बीटी रोड. मी आपल्याला आवाहन करतो की सुनील कांबळेसारख्या कार्यक्षम माणसाला निवडून द्या.
सुनील भाऊंना निवडून द्या. भारतीय भारतीय जनता पक्षाचा विजय असो.
सुनील भाऊचं काम आम्ही पाहत आलो. एकदा बहुमतांनी त्यांना परत निवडून आणा एक वेळेस.